काय चाललंय? आढळरावला तिकीट दिलं कोणी?
नाही नाही काय नाही, ते आढळराव दुसरे आमचे.
कोणते आढळराव?
आढळराव आमचे
ते अं, साहेबराव ते अनाऊन्स करतात ते.
बिझनेस मधले पार्टनर आहे सचिन आढळराव म्हणून, ते विषय चालू आंबा चालू होतोय.
अच्छा. हा हा.
तर तुमच्या माध्यमातून एकच सांगायचं की तालुक्यामध्ये आता राजकारणाचं बिगुल वाजला गेलाय. सगळ्यांनी तोंडात गोडवा ठेवावा, कुणीही कोणत्या विषयावर एकमेकाला दुखू नये. शेवटी तालुका आपला आहे, सगळे लोक आपली आहेत. तर माझ्याकडे यश एंटरप्राइजेस नावाने माझी फर्म आहे, यश मँगो माझा ब्रँड आहे. पंधरा दिवसांनी तो आंबा तुमच्या सेवेसाठी येतोय. जो माणूस पहिल्या दिवशी माझ्याकडे येईल त्याला एक डझन आंबा मी फ्री देणार आहे.
आता कोल्हेंना किती देणार? ते सगळ्यात आधी तुमच्याकडे येतील.
कोल्हे माझ्याकडे आला तर त्याला आंबा देईल.
हा,
कोल्हेंना मी एंट्री बंद केलेली आहे, कारण कोल्हेंचा मागचा प्रचार केला तेव्हा त्या आमच्या ज्या अपेक्षा होत्या त्यांच्याकडनं त्या पूर्तता झालेल्या नाहीत. तेव्हा कोल्हेंचं काम किंवा मतदान सुद्धा कोल्हेंना करणार नाही, मी तुमच्या दृष्टीने जाहीर करतो.
एवढं तुम्ही पाच वर्षापूर्वी प्रचार करायचे सोशल मीडियावर, नक्की काय आहे म्हणजे असं काय म्हणजे कोणती अपेक्षा पूर्ण नाही केली?
आले का मुद्द्यावर? काय असतं काय असतं एखाद्यावर विश्वास ठेवणं, काहीतरी अपेक्षा धरून विश्वास ठेवला जातो.
हा हा.
विश्वास भंग झाल्यानंतर त्या माणसाविषयी बोलणं मला काही उचित वाटत नाही. त्याच्यामुळे ते विश्वासार्ह आमच्या विश्वासाला पात्र राहिलेलं नाही. त्याच्यामुळे आम्ही त्यांनाच माहिती आहे तो विषय.
कोणता विश्वास असा तुमचा होता?
म्हणा रमेश अण्णा असे का बोलतात, तर त्यांना विचारायचा प्रश्न, ते सांगतील ना उत्तर. आम्ही त्यांच्यासाठी काय केलंय आम्हाला तन्मन धनाने माहिती आहे काय केलंय आम्ही. आणि ते जर आमच्या विश्वासाला पात्र राहिले, त्यांना माहिती आहे काय विश्वासाला पात्र राहिले. ते तर बोलण्यात पंडित आहे, संसदपटू आहे. पण माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणतो की कोल्हेंनी आमचा भ्रमनिरास केलेला आहे. आमच्या ज्या म्हणण्या होत्या त्या म्हणण्या आमचं पूर्ण केलंच नाही.
वैयक्तिक का सार्वजनिक होत?
वैयक्तिक नाही, सार्वजनिक. वैयक्तिक मागायचे काय कारण आहे? वैयक्तिक मा माझा मी सक्षम आहे, मी उलट लोकांना मदत करतोय, माझा इतिहास तसा आहे. वैयक्तिक माझा मागण्याचा उद्देशच नाही काही.
मग आता आढळरावांना पसंती का?
आढळरावांना आपण कुठं काय म्हणतो? आढळराव आणि ह्या प्रक्रियेमध्ये मी नाही, मी विधानसभेचा उमेदवार आहे, त्याच्यामुळे मी ह्या प्रक्रियेत नाही. पण कोल्ह्यांच्या बाबतीत मी नाराज आहे, एवढं मी सांगतो.
नाराजी दूर होईल का भविष्यात?
त्यांनी नाराजी दूर करायची असती तर पाच वर्षाच्या अगोदरच करायची. आता बिगुल वाजले, ते आता खासदार नाहीत, आता माझ्याकडे नाही येऊ शकत ते.
तुम्ही तर म्हणला एंट्रीच बंद आहे.
मी त्यांना निरोप पण दिलेला आहे, आपलं नाव घ्यायचं नाही. माझा फोन सुद्धा त्यांचा ब्लॉक केलेला आहे, आपल्याकडे यायचं नाही. जी आमिष दाखवून किंवा जे आश्वासन आम्हाला दिलं
त्यांनी तुमचा केला का तुम्ही त्यांचा केला ब्लॉक?
नाही, मी ब्लॉक केलाय त्यांचं. मला बोलायचं नाही त्यांच्यावर, बोलण्याचा अर्थच नाही. तो ज्यांच्यासाठी नेता असेल त्यांनी खुशाल त्यांचं काम करावं. मी काम करू शकत नाही, मला आलेला वाईट अनुभव आहे. त्यामुळे लोकांनी सुद्धा आश्वासनाला भुरळ भुरळ न पड पडता, भुरळीत न होता नक्की विचारपूर्वक एखाद्या नेत्याच्या मागे उभे राहावे, एवढंच म्हणणं आहे.